खासदार ashok chavan आणि खासदार संदीपान भुमरे अचानकपणे अंतरवाली सराटीला पोहोचले. त्यांनी manoj jarange यांची भेट घेतली. एका घरात तिघांमध्ये चर्चा झाली. अशोक चव्हाणांनी मनोज जरांगेंचं फोनवरून कुणाशी तरी बोलणंही करून दिलं. त्यामुळे अंतरवालीत अचानक झालेल्या या भेटीची चर्चा होते. manoj jarange उद्यापासून मराठवाडा दौऱ्यावर आहेत. उद्या सहा जुलै रोजी हिंगोलीत manoj jarange यांच्या उपस्थितीत महाएल्गार शांतता रॅली काढली जाणार आहे. मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यात ही रॅली काढली जाणार आहे. त्याच्या आदल्या दिवशी ही भेट झाल्याने याची चर्चा होते. मनोज जरांगेंनी त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी तेरा जुलैपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे. तोपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाही तर त्यानंतर ते मोठा निर्णय घेऊ शकतात. त्यामुळेच ही भेट झाल्याची शक्यता आहे. मराठवाड्यात होणाऱ्या रॅलीमध्ये सरकारविरोधात नाराजी दिसू नये यासाठी प्रयत्न केले जाऊ शकतात. त्यातूनच ही भेट झाली नाही ना अशी चर्चा आहे. आता या भेटीत काय घडलं, manoj jarange पुढे काय निर्णय घेतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. मराठवाडा दौऱ्याविषयी जरांगे काय म्हणाले एकदा ऐका.
हिंगोलीपासून सुरुवात होती सहा जुलैपासून. सात जुलैला परभणीला आहे, आठ जुलैला नांदेडला आहे, नऊ जुलैला लातूरला आहे, दहा जुलैला धाराशिव, अकरा जुलैला बीडला आहे, बारा जुलैला जालना आणि तेरा जुलैला छत्रपती संभाजीनगरला रॅली. हे मराठा आरक्षणासाठी शांतता जनजागृती मराठा आरक्षण रॅली. आम्ही शांततेत ते मराठा समाज येतोय, शांततेत जाणार आहे, परंतु आम्हाला वारंवार शक्ती दाखवणं गरजेचं आहे. कारण आपण सातत्यानं महिना दोन महिन्याला एकत्र मराठा समाज सगळा जमल्याशिवाय आपल्या लेकरांना न्याय मिळणार नाही. आणि मराठा समाजाला आव्हान आहे की आपण आपल्या जिल्ह्यात जिथं जिथं ठिकाण आहे, जे जे रॅलीचं ठिकाण दिलं तिथं तिथं जिल्ह्यातल्या संपूर्ण मराठ्यांनी सगळ्यांनी आपण आपले कामं सोडून रॅलीत सहभागी व्हा. व्यावसायिक असेल, नोकरदार मराठा असेल, सगळ्यांनी एक एक दिवस कामं सोडा, पण स्वतःच्या मुलाच्या भविष्यासाठी आणि स्वतःच्या जातीसाठी एक दिवस सगळ्यांना बाहेर पडा. आपण बाहेर पडल्याशिवाय, घरा घराच्या बाहेर पडल्याशिवाय आपल्या लेकरांना न्याय मिळणार नाही. आपल्याला सारखा हा लढा संघर्ष सुरू ठेवावा लागणार आहे, त्यावेळेस आपल्याला न्याय मिळणार आहे. आता ती तेरा तारखेच्या नंतर ठरवू, परंतु आम्हाला वाटत नाही शंभूराजे देसाई साहेब तशी आमच्यावरती वेळ येऊ देतील. ते शंभर टक्के मराठा समाजाला ज्या ज्या विषयात ठरले त्याप्रमाणे न्याय देतील हे आम्हाला आशा आहे. नाही नाही आता ते हे बघा, राजकारणात आम्हाला जायचंच नाही आहे, तेच आम्ही सरकारला सांगतो. मला नाही, माझ्या समाजाला नाही, राजकारण आमचा मुद्दाच नाही आहे. पण आता नाही दिलं तर काय करावं, आम्ही न्याय कुठून घ्यायचा मराठा समाजाला, म्हणून आम्ही हे बघूयात ते काय करतात, त्याच्यानंतर समाजाला विचारून ठरवू दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायची का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची.
तर अशा प्रकारे पुढचे सात आठ दिवस जरांगे आणि सरकार यांच्यात भेटी, संपर्क अशा गोष्टी होताना दिसणार आहेत. मात्र त्यात काही ठोस मार्ग निघतो की नाही आणि त्यानंतर पुढे राजकारणात काय घडामोडी घडतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच manoj jarange patil आणि सरकार यांच्यातील संघर्षाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.